माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजित बबनराव शिंदे हे सध्या माढा विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार सफरचंद चिन्हावरती विधानसभा निवडणूक लढवत आहेत. नुकता त्यांचा नुकताच त्यांना बबनदादा विरोधक म्हणून दोन वेळा आमदारकी लढवलेले प्राध्यापक शिवाजी सावंत यांनीही यावेळेस अपक्ष उमेदवार रणजित बबनराव शिंदे यांना पाठिंबा देऊन भक्कम ताकद उभी केली आहे. तसेच धनगर समाजाचे नेते म्हणून ज्याला ओळखले जाते ते म्हणजे शिवाजीराजे कांबळे. ते आमदार बबनदादा शिंदे यांच्या विरोधात अनेक दिवसांपासून काम करत होते. मात्र त्यांना शरद पवार गटाकडून तिकीट न मिळाल्याने नाराज होऊन त्यांनी अपक्ष उमेदवार रणजित बबनराव शिंदे यांना पाठिंबा दिला. सध्या पाठिंब्याची ताकद जास्त वाढत चालली असून नुकताच प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने माढा तालुक्यात चांगले काम असल्याने व आमदार बबनदादा शिंदे यांनी गेल्या पस्तीस चाळीस वर्षाच्या काळात माढा तालुका तसेच आजूबाजूच्याही तालुक्याचा विकास करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. तो करत असताना सीना माढा उपसा सिंचन योजना एकोणीसशे पंच्याण्णव साली जे उजनी धरणातून सीना नदीला जो बोगदा जोडण्याचा प्रकल्प त्यांनी पूर्णत्वास नेला. एम आय डी सीच्या माध्यमातून टेंभुर्णीसारख्या शहरात सोलापूर चिंचोली एम आय डी सीला लाजवेल अशी एम आय डी सी तसेच Kurduwadi M I D C, Modnimb M I D सीची रस्ते, पायाभूत सुविधा. गेल्या वीस वर्षापूर्वी जो तालुक्यात ऊसाचा ज्वलंत प्रश्न त्या ठिकाणी उद्भवत होता, लोकांना स्वतःचा ऊस बांधावर तोडून टाकावा लागत होता, अशा शेतकऱ्यांना प्रामाणिकपणे न्याय देण्याचा प्रयत्न बबनराव शिंदे यांनी केला आहे. ऊस कारखान्याला गाळपास गेल्यानंतर दहा ते चौदा दिवसात ऊसाचे बिल शेतकऱ्यांच्या कारखान्यावर जमा करणारा म्हणजेच महाराष्ट्रातील पहिला कारखाना विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना आहे. शेतकरी सुजलाम सुफलाम करण्याचा त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला. आजूबाजूच्या नेते मंडळीकडे पाहिलं तर दोन दोन कारखाने बुडवून सुद्धा करोडो रुपयांची शेतकऱ्यांची ऊस बिलं त्यांना देता आली नाहीत. कारखान्याच्या माध्यमातून हजारो कामगारांच्या हाताला काम त्यांनी मिळवून दिलं. कारखान्याच्या माध्यमातून हजारो शेतकऱ्यांची वाहने आज त्यांच्या कारखान्यावर काम करत असताना त्यांना सुद्धा उद्योग मिळाला. अशा अनेक प्रश्नांना वाचा फोडून तालुक्याचा विकास करण्याचं काम बबनदादा शिंदे यांनी केलं. आणि उद्या महाराष्ट्राचे राजकारण अनेक जाणकार सांगतात की अपक्षाचं सरकार येणार आणि सध्या आम्ही परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून विधानसभेला सामोरे जात आहोत. त्या अनुषंगाने पन्नासच्या आसपास जागा त्या ठिकाणी परिवर्तन महाशक्तीच्या दिसून येत आहेत. आणि उद्या जर भविष्यात तेवीस तारखेनंतर बच्चू कडू साहेबांना मुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली तर अपक्ष आमदारांची सुद्धा आम्हाला गरज लागणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही आज रणजितसिंह शिंदे यांना प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून पक्षाचे सर्वेसर्वा बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने पाठिंबा दिला आहे. यावेळी माजी कृषी सभापती संजय पाटील, भीमानगर कर प्रहार संघटनेचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष रमेश पाटील, जिल्हा समन्वयक पंडित साळुंके, जिल्हा संघटक दीपक नाईक नवरे, दीपक लांडगे, माढा तालुक्याचे अध्यक्ष अमोल केसरी, विद्यार्थी संघटनेचे तालुका अध्यक्ष प्रवीण लोकरे, युवा आघाडीचे उपाध्यक्ष गणेश पवार, सोमनाथ पारसे, आप्पासाहेब गवळी, योगेश हरनाले अधिक जण उपस्थित होते. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.
या नात्याने मी अ, रणजित बबनरावजी शिंदे यांना पाठिंबा जाहीर करतो आणि पाठिंबा जाहीर करण्यामागं आमचा एक स्वार्थ आहे. ज्यावेळेस आमच्या बच्चू भाऊंना मुख्यमंत्री म्हणून आमदाराची गरज लागल त्यावेळेस बा दादांनी सांगून रणजित भैयांनी आमच्या बच्चूभाऊंना सपोर्ट करावा आणि आमचं अ, दैवत वंदनीय बच्चूभाऊ कडू ना मुख्यमंत्री करणार करावं, हीच ह्या मागे मागे पाठीमागे स्वार्थ आहे आणि तो स्वार्थ आमचा पूर्ण पूर्णत्वास जाईल आणि नेणार आम्ही, हे या निमित्तानं आश्वासित करतो. धन्यवाद.
एखादा.
शेतकरी संघटनेचा जिल्हा उपप्रमुख या नात्याने आज मी आमची सगळी प्रहारची टीम, जिल्हाध्यक्ष असतील, तालुकाध्यक्ष, सर्व सर्व पदाधिकारी, एक तालुक्याचे एक ज्या पद्धतीनं दादाने विकासाला उभारी दिली आणि खऱ्या अर्थाने त्याला बळ देण्यासाठी जे विरोधकाकडून जी टीका केली जाते त्याला येणाऱ्या काळात सडेतोड उत्तर देऊन जे दादाने केलंय ते समाजाच्या मनात तर आहेच, पण ती काही लोकांनी भ्रम पसरवून म्हणजे वेगळाच प्रचाराच्या माध्यमातून जो भ्रम चालू केला आहे ते सुद्धा संपवण्याचं काम प्रहार संघटनेच्या माध्यमातून केलं जाईल. प्रहार संघटना ही खऱ्या अर्थानं सेवेचा वसा घेऊन चालणारी संघटना आहे, कारण हे कामं करत असताना आज आम्हाला सुद्धा सर्वसामान्याची कामं करत असताना दादानी ह्याच्या अगोदरच्या काळात सुद्धा आम्हाला बळ दिलेलं आहे, ताकद दिलेली आहे. त्याच्यामुळं एक कुठल्याही प्रकारचं एक विरोधक म्हणून किंवा काही गोष्टीत वैचारिक मतभेद असू शकतात, पण मनभेद आमचे कधीच नव्हते आणि दादा हे प्रत्येकाच्या मनात आहेत. त्याच्यामुळं किती जरी विरोधकांची चिखलफेक केली तर दादाला मनातून कुणी या माढा तालुक्याच्या काढू शकत नाही, एवढं मी तुम्हाला खात्रीने सांगतो.
आज या ठिकाणी माढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार बबनदादा शिंदे यांना प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आमचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदेशानुसार आम्ही दादांना पाठिंबा द्यायसाठी या ठिकाणी आलो आहोत. गेल्या तीस पस्तीस वर्षाचा काळ पाहता तालुक्याचा विकास आपण बघितला तर पाण्याच्या बाबतीत, रस्त्याच्या बाबतीत, अनेक एम I D सीच्या बाबतीत त्या ठिकाणी आपण विकास बघितलाय. आणि विरोधक सांगतात विकास कुठं आहे, जर तुम्हाला विकास बघायचा असेल तर थोडं पलीकडे उस्मानाबाद जिल्ह्यात जावा आणि परत अलीकडे नजर टाका, विकास दिसेल. या ठिकाणी तिकडे मोहोळ तालुक्यात जावा, परत माढा तालुक्यात या विकास दिसेल. माळशिरसच्या डोंगरावर तिकडे पलीकडे जावा, थोडं अलीकडे बघा, विकास दिसेल. जर विकास बघायचा असेल तर चांगल्या नजरेतून बघा, तर तुम्हाला नक्की विकास दिसेल. दादाच्या माध्यमातून मोठी कामं या ठिकाणी केली गेलेली आहेत. पाणी जर या ठिकाणी उपसा सिंचन आणि माढा उपसा सिंचनच्या माध्यमातून लोकांना दिलं नसतं तर ज्या उस्मानाबाद जिल्ह्यात आत्महत्या बघायला मिळतात त्या आपल्या तालुक्यात बघायला मिळालेल्या असत्या. तर शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करण्याचं काम दादांनी केलं. ऊसाच्या माध्यमातून आपण पाहतो पासष्ट लाखाच्या वर मेट्रिक टनाच्या वर देशाच्या इतिहासात दादांनी त्या ठिकाणी नोंद केली. भविष्यात जावा, वीस पंचवीस वर्षापूर्वी माळीनगरच्या जीवावर, मोहिते पाटलाच्या जीवावर ऊस रानात बांधावर तोडून टाकण्याचं त्या ठिकाणी वेळ होती. आम्ही पाहिलं प्रत्येकाचा ऊस जातोय, दहा दिवसात बिल जमा होतंय आणि प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळतोय. काट्याचा आरोप आहे तर पलीकडे जावा, त्या ठिकाणी सद्गुरूसारखा सुद्धा कारखाना काटा मारतोय असे आरोप होत असतात आणि तो आरोप दादावर होतो, त्याबद्दल ते सगळं चुकीचं आहे. आणि हे सगळं बघून आम्ही त्या ठिकाणी दादांना पाठिंबा देण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी आलेलो आहोत.
पंचेचाळीस माढा विधानसभाची निवडणूक आहे. यामध्ये अपक्ष उमेदवार रणजित भैया शिंदे यांना प्रत्येक तालुक्यातून, संघटनेतून आणि विविध ग्रामपंचायतींच्या माध्यमातून सुद्धा पाठिंबा दिला जातोय आणि खऱ्या अर्थानं ज्या पाठिंबा मिळाला जातोय त्यामुळं रणजित भैया शिंदे यांच्या पंखामध्ये बळ येत आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार आहे. भैया आपल्यासोबत आहेत. भैया साहेब, आपल्याला प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक संघटनेचा आज प्रहार संघटनेला आपल्याला पाठिंबा दिलेला आहे.
सर्वप्रथम प्रहार संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी आज आम्हाला म्हणजे सफरचंद चिन्ह असणाऱ्या अपक्ष उमेदवाराला म्हणजे मला स्वतःला त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि आज या पाठिंब्यामुळं निश्चितच चांगल्या पद्धतीचं मतदान या संघटनेच्या माध्यमातून होणार आहे. आणि हे मतदान होत असताना त्यांनी तालुक्याचा जो चाललेला विकास आहे, आदरणीय बबनदादांच्या नेतृत्वावर जी आम्ही निवडणूक लढवत आहे त्या बाबतीमध्ये त्यांनी विश्वास ठेवलेला आहे आणि या विश्वासामुळं आणि त्यांच्यावर असणाऱ्या विकास कामांचा विश्वास जो आहे या मतदारसंघातल्या लोकांचा, त्या विश्वासामुळं आज त्यांनी आम्हाला या निवडणुकीमध्ये पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार मानतो. आणि ही प्रहार संघटना ज्यांनी सुरुवात केलेली आहे ते आदरणीय बच्चू भाऊ, त्यांचंही या निमित्ताने मी मनापासून आभार मानतो की त्यांनी त्यांच्या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आदेश दिले आणि त्यांनी आम्हाला या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिला. धन्यवाद.
चला, आपण जर सध्या जर पाहिलं तर बबनराव शिंदे यांचे चिरंजीव आहेत रणजित भैया शिंदे यांना प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक संघटनेचा प्रत्येक गावातून पाठिंबा दिला जातोय. आपण या माढा तालुक्याचे सहा टर्म आमदार आलेले बबनरावजी शिंदे साहेब यांच्याशी बातचीत करणार. दादा, आपल्या तालुक्यामध्ये आपल्याला प्रचंड असा पाठिंबा मिळत आहे.
आज रोजी माननीय बच्चू कडू यांची संघटना प्रहार संघटना, या संघटनेनं आज रणजित बबनराव शिंदे यांना पाठिंबा दिलेला आहे. स्वतः बच्चूभाऊचं आणि या सगळ्या टीमचं मनापासून आभार मानतो आणि सगळ्यांनी आपापला खारीचा वाटा उचलून आम्हाला सहकार्य करावं अशी विनंती करतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.